कोकणात दोन मोठे प्रकल्प येणार आहेत, याला राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. Messrs Vellore information technology park आणि मेसर्स रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर हे दोन्ही प्रोजेक्ट रत्नागिरीत येत आहेत. या दोन्ही प्रकल्पांमधून रोजगाराची संधी मिळणार आहे, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. पालकमंत्री म्हणून या प्रकल्पाचं स्वागत करतोय, अशी प्रतिक्रियाही त्यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातला Messrs Vellore Information Technology Park Private Limited ही कंपनी रत्नागिरीमध्ये जी जागा तीन महिन्यापूर्वी आम्ही कोर्टातून एम I D सीच्या पुन्हा एकदा ताब्यात घेतली, ती स्टरलाईटची जागा आमच्या जी ताब्यामध्ये आली, त्या जागेवर एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही रत्नागिरीमध्ये करते. त्याचा निर्णय त्यांनी आज घेतला. कॅबिनेट सब कमिटीमध्ये त्यांना पाहिजे असलेले इन्सेंटिव्ह, त्यांना पाहिजे असलेली कॅपिटल सबसिडी, त्यांना पाहिजे असलेलं लँडवरचं कन्सेशन, वॉटर टेरिफ असेल, इलेक्ट्रिसिटी टेरिफ असेल, या आजच्या कॅबिनेट सब कमिटीमध्ये माननीय शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी, अजितदादांनी मान्य केलं आणि आजपर्यंतच्या कोकणाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीवरचा प्रकल्प एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपये गुंतवणूक करून हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतोय, विशेषतः माझ्या मतदारसंघामध्ये येतोय. आणि हा प्रकल्प कॅबिनेट सब कमिटीनं रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी तालुक्यामध्ये दिला, त्याबद्दल कॅबिनेट सब कमिटीला मला धन्यवाद द्यायचे आहेत. याच्यामधनं तेहतीस हजार युवक आणि युवतींना रोजगार आता रत्नागिरीमध्ये प्राप्त होणार आहे. पाच हजार मुलांचं ट्रेनिंग करणारं ट्रेनिंग सेंटर ही कंपनी रत्नागिरीमध्ये सुरू करते. टाटा टेक्नॉलॉजीच्या बरोबर टायअप करून टाटाच्या सी एस आरमधनं एकशे साठ कोटीचं ट्रेनिंग सेंटर हे याच जागेमध्ये आम्ही उभं करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की आजचा कॅबिनेट सब कमिटीचा निर्णय हा रत्नागिरीच्या आर्थिक उलाढालीमध्ये क्रांती करणार आहे. हा एक प्रकल्प एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटीचा, ज्याच्यातनं तेहतीस हजार रोजगाराची निर्मिती होणार आहे, हा आज कॅबिनेट सब कमिटीनं मंजूर केलेला आहे. एक मिनिट, दुसरा सांगेन ना, Messrs Vellore Information Technology Park Private Limited ही तामिळनाडू बेस्ड कंपनी आहे. ही कंपनी फॉरेन इन्व्हेस्टमेंट घेऊन रत्नागिरीमध्ये आलेली आहे. त्यांचं मी पालकमंत्री म्हणून स्वागत करतो. आणि दुसऱ्या प्रकल्पाला जी मान्यता मिळाली, आम्ही सुदैवी एवढे आहोत की ती मान्यता देखील रत्नागिरी तालुक्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्येच मिळालेली आहे. आणि Messrs Reliance Infrastructure Private Limited या कंपनीकडनं होणारा पहिला डिफेन्स क्लस्टर दहा हजार कोटी रुपये गुंतवणुकीचा हा देखील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी तालुक्यामध्ये होतोय. त्याच्यातनं चार हजार पाचशे लोकांना रोजगार रत्नागिरी, रत्नागिरी जिल्हा आणि परिसरातल्या लोकांना मिळणार आहे. त्याच्यामुळं आज जी कॅबिनेट सब कमिटी झाली, मी सरकारला आणि विशेषतः आमच्या तिन्ही नेत्यांना धन्यवाद देतो की कॅबिनेट सब कमिटी अठरा अठरा महिने व्हायची नाही पूर्वी, ही आठव्या दिवशी कॅबिनेट सब कमिटी झाली आणि ही कॅबिनेट सब कमिटी फक्त आणि फक्त रत्नागिरी जिल्ह्यातल्या एकोणतीस हजार पाचशे पन्नास कोटीच्या प्रकल्पांना मान्यता देण्यासाठी होती. हे प्रकल्प लवकरात लवकर सुरू करण्याच्या दृष्टीनं आम्ही उद्योजकांना विनंती केलेली आहे आणि जो प्रकल्प एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटीचा आहे वेल्लोर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पार्कचा, तो येत्या चार दिवसामध्ये त्याचं एक्झिक्युशन रत्नागिरीमध्ये सुरू होईल. आताच मी त्यांच्या मालकांशी, डायरेक्टरशी बोललो, त्यांना देखील आनंद झालेला आहे, कारण सरकारनं त्यांना अपेक्षित असलेला incentive, water subsidy, electricity tariff subsidy त्या सगळ्या गोष्टी आज मान्य केल्या आहेत. याचा अर्थ कॅबिनेट सब कमिटी झाल्यानंतर कसे प्रकल्प महाराष्ट्रामध्ये येतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. ज्या सरकारमध्ये अठरा अठरा महिने कॅबिनेट सब कमिटी झाली नाही त्यांनी आता आम्हाला सल्ला देण्याचं बंद केलं पाहिजे, कारण कोकणसारख्या परिसरात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज एकोणतीस हजार पाचशे पन्नास कोटीच्या प्रकल्पांना मान्यता देण्यात आलेली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी धन्यवाद देतो.
एकूण किती रोजगार निर्माण होते दोन्ही?
पहिला जो प्रकल्प आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा, त्याच्यातनं तेहतीस हजार रोजगाराची डायरेक्ट इनडायरेक्ट ही एम्प्लॉयमेंट जनरेशन होणार आहे आणि दुसरा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट एम्प्लॉई हे चार हजार पाचशे लागणार आहेत, परंतु त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्यासाठी किंवा अन्य गोष्टींसाठी इनडायरेक्ट जो रोजगार आहे तो देखील हजारोंच्या संख्येनं असेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.